शिळ आणि वास येणारं अन्न दिल्याचा आरोप करत शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. या व्हिडिओत आमदार गायकवाड चक्क बनियान आणि लुंगी घालून कर्मचाऱ्याला मारहाण करताना दिसत आहे. या प्रकरणाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावर संजय गायकवाड यांनी या गोष्टीचा आपल्याला कोणताही पश्चाताप होत नसल्याचं सांगितलं. मात्र यावर विविध राजकीय प्रतिक्रिया उठू लागल्या आहेत. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आपण सत्तेचा गैरवापर करू नये, यामुळे आमदाराबाबत चुकीची भावना जाते. सत्तेचा गैरवापर करतात अशी भावना लोकांमध्ये जाते. मी तो व्हिडिओ बघितला, पण मुळात लुंगी घालून मारून किंवा तसंही मारून ही मारहाण चुकीचीच आहे. मंत्रिमंडळाची प्रतिष्ठा देखील अशामुळे कमी होते. त्यामुळे या गोष्टीची लेखी तक्रार करता येते. यावर स्वतंत्रपणे कारवाई झाली पाहिजे. मात्र अशा प्रकारचे व्हिडिओ येणे हे आपल्याला शोभत नाही, असं म्हणत शिंदे गटाचे आमदार गायकवाड यांचे कान टोचले आहे.
काय कधी नाही छिनालच्या? मग तू आमदार खाऊ घालतो लोकांना, काय खाऊ लोकांना? मला असं का होईल, तुम्हाला काय खाऊ घालतो? काय रे? हा वास येतो ना? कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे. मग असं काय काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे नको सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड हंड्रेड वाल्यांना बोलव. बघा, मी झालं? मी मुंबईमध्ये एकोणीसशे शहाऐंशी पासून या ठिकाणी येतोय आणि तीस पस्तीस वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो. काल रात्री सुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती, डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला वोमिटिंग त्या ठिकाणी झाली आणि वोमिटिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टीनवाल्याला मी विचारलं की बाबा तुम्हाला जेवायला कोणी दिलं, त्या लोकांना जरा बोलवा. त्यांनी त्या लोकांना बोलवलं, मी त्यांना त्याच्या त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो ये बहुत गंदा आहे. मग मी मॅनेजरला बोलवलं, त्याला दाखवलं, जेवणारी आठ दहा लोक होती त्यांना दाखवलं. सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही, हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली. यापूर्वी या कॅन्टीनमध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीचं नॉनव्हेज द्यायचं, अंडी पंधरा पंधरा दिवसाची, चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या, या संदर्भात मी एमडीकडे तक्रार केली, मी फूड अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली. एवन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं, मराठी सांगितलं, हिंदी सांगितलं, इंग्रजी सांगितलं आणि शेवटी हात जोडून सांगितलं की कृपा करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाशी खेळू नका, आमदारांच्या जीवनाशी खेळू नका. आणि या कॅन्टीनमध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शेतकरी असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावनेत त्या ठिकाणी जातात. पण जो कॅन्टीनचा मालक आहे, ज्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो, कोणाचा कोण्या अधिकाऱ्यांचे साटलोट आहे हे मला सांगता येणार नाही, पण त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ताटामध्ये चिपकिली निघते, कुठे उंदीर निघतो, त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथे थांब थांबा वाटत नाही, कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात. आणि आज माझ्या मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येक जण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे. पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन ही शिवसेनेच्या स्टाईलमध्ये होती. आज काही उबाठाच्या संजय राऊतनी माझ्यावर टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी आहे, पण दहा वर्षापूर्वी राजन विचारे ज्या वेळा दिल्लीमध्येच्या कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीनमधला जो वेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोंबून त्याला मारलं होतं, तेव्हा या संजय राऊतला त्याच्या हा दिसलं नव्हतं का? म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काही रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली. ही जी दुटप्पी भूमिका आज या उबाठाची आहे तर त्याचा त्याची काय मी पर्वा करत नाही. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट जेवण, सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी हा इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आताच नरहरी झिरवळ साहेबांना भेटून आलो, त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा. त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन महिन्याआधी दोन तीन महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतल्या पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही. अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे. रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला, एमडीला मी त्या ठिकाणी फोन केला आणि ही सगळी व्यथा ही त्या ठिकाणी मी मांडली. आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या आहेत की हे जे या ठिकाणी जेवण मिळतात हे निकृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तशा प्रकारची मागणी मी करणार आहे.
एक आमदार बनियन आणि लुंगीवर कॅन्टीनमध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय. त्याला निलंबित करा, बडतर्फ करा, काय करायचं ते करा, पण आपण हे खपवून घेणार नाही हे तरी किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावह नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा, प्रतिमा कुठेतरी कमी होते. तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल, काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं, लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं, परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे. आणि यातनं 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 सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे. आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.